जिल्हा जात पडताळणी समितीकडे मोहोळच्या नगराध्यक्ष सिद्धी वस्त्रे यांच्या विरोधात क्षीरसागर यांची तक्रार. मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आला पुन्हा एकदा नवीन ट्विस्ट. क्षीरसागर यांनीच घुसखोरी केली आहे. प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर, मागे त्यांनी माजी आमदार यशवंत माने यांच्यावर सुद्धा दोन जातीचा लाभ घेतल्याचा तक्रार केली होती रमेश बारसकर. सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये गाजलेली निवडणूक म्हणून मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीकडे पाहिले गेले. या निवडणुकीमध्ये अत्यंत अल्पमताने पराभूत झालेले उमेदवार सौ शीतल सुशील क्षीरसागर यांच्या वतीने निवडणूक प्रतिनिधी म्हणून काम पाहिलेले सोमेश आबा क्षीरसागर यांनी मोहोळच्या नगराध्यक्ष असलेल्या सिद्धिताई राजू वस्त्रे यांच्या विरोधामध्ये सोलापूर येथील जिल्हा जात पडताळणी समितीकडे तक्रार अर्ज दाखल केलाय. या तक्रारी अर्जामध्ये त्यांनी नमूद केले आहे की नगराध्यक्ष पद हे अनुसूचित जाती, जमाती, संवर्ग महिला या प्रवर्गांसाठी आरक्षित असून यामध्ये सदरच्या आमच्या उमेदवार सौ शीतल सुशील क्षीरसागर या हिंदू खाटीक असून आमची जात ही अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये येते, परंतु यातील सिद्धी राजू वस्त्रे यांनी बेडा जंगम जातीचा दाखला काढला आहे. ही जात ही हिंदू जंगम आहे. त्यांनी ही दाखला मिळवण्यासाठी स्वतःचा शाळेचा दाखला जोडला असून या बाबतीत राजू विश्वनाथ वस्त्रे यांचा शाळेचा दाखला यामध्ये जोडण्यात आलाय. तो जवळजवळ एकोणीसशे एकोणसत्तर सालचा असून सिद्धी वस्त्री यांचा दाखला हा दोन हजार तीन सालातील असल्याचंही या तक्रारी अर्जामध्ये उल्लेख करण्यात आलाय. याचबरोबर या तक्रारी अर्जामध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टींचा उल्लेख केला असून त्या माध्यमातून त्यांनी तक्रार अर्ज सोलापूर जिल्हा जात पडताळणी विभागाकडे दाखल केलाय. याबाबत मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की त्यांना वारंवार अशा तक्रारी करण्याची सवय असून त्यांनी मागेही माजी आमदार यशवंत तात्या माने यांच्यावर दोन जातीच्या तुम्ही बेनिफिट घेतला होता म्हणून तक्रार दाखल केली होती. जर तुम्हाला जातीवरच तक्रार करायची होती तर जात पडताळणी ज्यावेळेस होती त्यावेळेस तुम्ही अर्ज छाननीच्या वेळेस का आक्षेप घेतला नाही? क्षीरसागर यांनीच घुसखोरी केली असून आमची सर्व कागदपत्रे ही ग्राह्य आहेत. आता निवडणूक झाल्यानंतर त्यांनी मोठ्या मनाने पराभव स्वीकारून पुढील कामाला लागणे गरजेचे असताना ते काहीतरी गोष्टी करत बसतात, असे बारसकर यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार.
मोहोळ नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही नगराध्यक्ष सिद्धिताई वस्त्रे यांच्याविरोधात जात पडताळणी समितीकडे एक तक्रार अर्ज केलेला आहे. त्यामध्ये त्यांची जात ही पूर्णपणे वेगळी आणि दाखवताना वेगळी अशी दाखवण्यात आलेली आहे. त्यावर काय खुलासा करणार, काय माहिती देताल?
नमस्कार, मी सोमेश क्षीरसागर. मोहोळ नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक आत्ताच पार पडली आणि या निवडणुकीमध्ये अतिशय अल्पमतामध्ये आपला उमेदवार एकशे सत्तर मतांनी गेला, पराभव झाला.
या ठिकाणी एवढंच सांगणं आहे की मोहोळ नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित जाती महिला हे आरक्षण होतं आणि या आरक्षणामधून हे सर्व उमेदवार उभारलेले होते. पण मोहोळच्या आत्ताच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आहेत यांनी आपल्या नामनिर्देशक पत्राबरोबर बेडा जंगम या जातीचं सत्तावीस मार्च दोन हजार बावीसचं कास्ट सर्टिफिकेट जोडलं आहे, जे की त्यांनी त्यांचे चुलते दीपक वस्त्रे यांच्या कास्ट व्हॅलिडिटीच्या आधारावरती दोन हजार सतरा साली जो महाराष्ट्र शासनानं जी आर काढलेला आहे की घरामध्ये जर वैधता प्रमाणपत्र झालं असेल तर कुठलाही पुरावा न देता आपण जातीचं प्रमाणपत्र आणि जात पडताळणी या दोन्ही गोष्टी करू शकता, अशा या जी आरच्या आधारावर त्यांनी हे प्रमाणपत्र काढलेलं आहे आणि ते प्रमाणपत्र त्यांनी या नामनिर्देशक पत्रावर जोडलेलं आहे. पण संबंधित प्रमाणपत्र हे आता जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती सोलापूर यांच्याकडे त्यांनी पडताळणीसाठी दाखल करून त्याची पोचपावती निवडणूक आयोगाला दिली आहे. खऱ्या अर्थानं सहा महिन्यामध्ये आता त्यांची जी जात पडताळणी होऊन आयोगाला देणं बंधनकारक आहे आणि ज्या जी आरच्या आधारावर त्यांनी हे सर्टिफिकेट काढलंय त्या जी आरमध्ये तीन नंबर कॉलममध्ये असा उल्लेख आहे की संबंधित जात प्रमाणपत्र त्या कार्यालयात गेल्यानंतर, ती व्यक्ती निवडून आल्यानंतर संबंधित जातीच्या बाबतीत काय क्रायटेरिया आहे मी तुम्हाला वाचून दाखवतो. पडताळणी समितीला आवश्यक वाटेल त्या त्यावेळी अर्जदार मूळ दस्तावेज सादर करण्यास जबाबदार असेल. स्पष्टीकरण असं सांगतं, केवळ वर उल्लेख केलेला दस्तावेज सादर करणे याचा अर्थ अर्जदाराची शाबितीच्या भारापासून मुक्तता झाली असा होणार नाही, परंतु संबंधित अर्जदाराने त्याच्या रक्तनाते संबंधातील वडिलांचे किंवा सख्या चुलत्यांचे किंवा वडिलाकडील रक्तनाते संबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकाचे जात वैधता प्रमाणपत्रासह संबंधित जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांच्याकडे स्वतःकरिता त्याच जातीचा जात प्रमाणपत्रासह वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केल्यास संबंधित जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती संबंधित अर्जदाराचा त्यांच्या रक्तनाते संबंधातील वडिलाचा किंवा सख्या चुलत्याचे किंवा वडिलाकडील रक्तनाते संबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकाचे जात प्रमाणपत्र जात वैधता प्रमाणपत्रासह अर्जदाराच्या जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज प्राप्त झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे या संस्थेचे संकेतस्थळ संबंधित जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या कार्यालयातील नोटीस बोर्डवर यावर प्रसिद्ध करून सदर अर्जदाराच्या मागणीबाबत काही आक्षेप असल्यास सदर माहितीच्या पंधरा दिव प्रसिद्धीपासून पंधरा दिवसात संबंधित जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडे नोंदविण्याचे कळ कळविण्यात येईल. अर्जदाराच्या अर्जाबाबत कोणतेही आक्षेप प्राप्त न झाल्यास प्रमाणपत्र निर्गमित करण्यासाठी इतर पुराव्याची मागणी न करता संबंधित अर्जदारास त्याने सादर केलेल्या रक्तनाते संबंधातील वडिलाचे किंवा सख्या चुलत्याचे किंवा वडिलाकडील रक्तनाते संबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकाचे जात वैधता प्रमाणपत्र महत्त्वाचा पुरावा मानून जात वैधता प्रमाणपत्र निर्गमित करण्यात येईल. अर्जदाराच्या अर्जाबाबत कोणताही आक्षेप उपस्थित झाल्यास संबंधित जिल्हा जात प्रमाण पडताळणी समिती विहित मार्गाने सदर आक्षेपाची चौकशी तपासणी करेल. सदर चौकशी तपासणी किमान साठ दिवसाची कालावधी पूर्ण करेल व सदर आक्षेपात तथ्य आढळून न आल्यास तात्काळ संबंधित अर्जदारास जात वैधता प्रमाणपत्र निर्गमित करतील. तसेच सदर चौकशी तपासणीत अंती सदर आक्षेपात तथ्य आढळल्यास संबंधित जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती विहित कार्यालयीन पद्धतीचा अवलंब करून संबंधित अर्जदाराच्या जात वैधता प्रमाणपत्र दाव्याच्या विषयी निर्णय घेतील.
यामध्ये तुम्ही सर्व वाचून दाखवलेलं आहे, सर्व माहिती पडताळणी समितीकडे तुम्ही दाखल पण केलेली आहे. पण याच्यामध्ये असा एक विषय आहे की तक्रार सॉरी तुम्ही तक्रारदार आहेत, सामनेवाला यांनी जी मूळ जे उमेद नगराध्यक्षपद उमेदवार आहेत त्यांनी बेडा जंगम जातीचं प्रमाणपत्र दिलं आहे, ते त्यांच्या आजोबांच्या काळातील आहे. आता याबाबत जात पडताळणी समितीकडून जर दखल नाही घेतली गेल्यास तुम्ही पुढं कुठं कारवाई करण्यासाठी कुठं जाणार आहात का?
जिल्हा जात पडताळणी समितीच्या समोर जिल्हा जात पडताळणी समितीसमोर त्यांचा अर्ज आहे.
दखल नाही घेतली तर
मी त्या ठिकाणी माझा आक्षेप नोंदवलेला आहे कायद्याच्या तरतुदीप्रमाणे आणि त्यांनी जी त्यांच्या नामनिर्देशक पत्राबरोबर नमुना तीनमध्ये जे तहसीलदार समोर केलेलं ॲफिडेव्हिट आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः उमेदवार म्हणले, त्यांचे वडील राजू वस्त्रे म्हणलेले आहेत, त्यांचे आजोबा विश्वनाथ वस्त्रे म्हणलेला आहे आणि त्यांचे चुलते दीपक वस्त्रे या चौघांची नावं त्यांनी नोंदवलेली आहेत या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की विश्वनाथ शिवराज वस्त्रे हे आजोबा आहे आणि जुना पुरावा आहे एकोणीसशे पन्नास पूर्वीचा, म्हणजे अनुसूचित जाती आणि जमात तर एकोणीस पन्नास पूर्वी त्या जातीबाबत नोंद असलेला कुठला तरी शासकीय शाळेचा पुरावा लागतो, जन्म मृत्यू रजिस्टर लागतं किंवा महसुली रेकॉर्ड लागतं. तर यांच्याकडे जे त्यांनी सांगितलेला एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा तो त्यांनी त्यांच्याच अर्जाला जोडलेला आहे व त्यांनी जिल्हा जात पडताळणी समितीसमोर सादर केलेला आहे. माझ्यासमोर शाळा सोडलेल्या दाखल्याची प्रत आहे. ही प्रत शाळा नंबर जिल्हा परिषद शाळा नंबर एकची मोहोळमधील आहे. याच्यामध्ये विश्वनाथ शिवराज वस्त्रे यांचा जन्म सतरा सात एकोणीसशे अठ्ठावीसला झालेला आहे. ते शाळेत एकोणीसशे तेहतीसला आलेत आणि त्या काळामध्ये हे हे डॉक्युमेंट घटनेच्या पूर्वीचे आहे, म्हणजे संविधान पूर्वीचे आहे आणि हे व्हॅलिड आहे आणि ह्याच्यामध्ये हिंदू जंगम अशी जातीची नोंद आहे. त्यामुळं हिंदू जंगम ही जात ही महाराष्ट्र शासनाच्या जातीच्या यादीमध्ये इतर मागासवर्गीय यादीमध्ये येतं. तर ज्या पद्धतीने सिद्धिताईंनी हे दिलेलं आहे तर त्यांनी स्वतःच हा पुरावा म्हणून दिलेला आहे आणि ह्या पुराव्यात कुठेही वेडा जंगमाचा उल्लेख नाही आहे. आपण ह्याचं झूम करून सुद्धा काढू शकता. आणि त्यामुळे त्यांनी एकोणीसशे पन्नास पूर्वीचा कुठलाही वेडा जंगम असल्याचा शासकीय पुरावा उपलब्ध करावा, त्या क्षणी या प्रकरणातून मी माघार घेण्यास तयार आहे.
जात पडताळणी समितीने जर नाही दखल घेतली, माझ्या प्रश्नाचं उत्तर राहिले, तर त्यासाठी कोणत्या स्तरावर जाऊन आपण न्याय मागण्यासाठी?
जात पडताळणी समितीनं जोपर्यंत निर्णय देत नाही तोपर्यंत आपल्याला पुढचा विषय घेता येत नाही. ज्या दिवशी जात पडताळणी मला निर्णय देईल त्यानंतरच्या विषयामध्ये मी त्यानंतर आपल्याला सविस्तर बोलेन.
जात ज्यावेळेस अर्जाची छाननी होती नगरपरिषद निवडणुकीमध्ये त्यावेळेस त्या समितीनं हे सगळे पडताळणी केली.
तिकडे निवडणूक कार्यालयामध्ये लिमिटेड ग्राउंड असतात, त्या ठिकाणी फक्त जातीचा दाखला हा वैधा जातीचा दाखला हा सक्षम प्राधिकरणाने दिला आहे का एवढंच पाहिलं जातं आणि संबंधित जात प्रमाणपत्र जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीला समितीला सादर केला आहे का नाही याची पोचपावती बघितली जाते.
जात प्रमाणपत्र समिती ही सोलापूरपुरती मर्यादित आहे. तुम्ही यासाठी कुठं उच्च स्तरावर न्याय मागणार आहात का?
मी आपणाला पत्रकार महोदय हे सांगतोय वारंवार की ज्या वेळेस जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती ही जिल्हा कोर्टाचा दर्जा आहे, त्यांनी कुठलाही निर्णय देण्याच्या आधी आपण पुढचं बोलणं हे योग्य नाही न्यायालयाच्या दृष्टीने.
हे सर्व जे डॉक्युमेंट सादर केले त्या त्यावेळेस नगर परिषद निवडणुकीत का राजकीय षडयंत्र वाटतंय?
याच्यामध्ये कुठलंही राजकीय षडयंत्र नाही. ही निवडणुकीची प्रोसिजर आहे. प्रोसिजरप्रमाणे सिद्धिताई वस्त्रे यांनी त्यांचं. नमस्कार
मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही नगराध्यक्ष सिद्धिताई वस्त्रे यांच्याविरोधात जात पडताळणी समितीकडे एक तक्रार अर्ज केलेला आहे. त्यामध्ये त्यांची जात ही पूर्णपणे वेगळी आणि दाखवताना वेगळी अशी दाखवण्यात आलेली आहे. त्यावर काय खुलासा करणार, काय माहिती देताल?
नमस्कार, मी सोमेश क्षीरसागर. मोहोळ नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक आत्ताच पार पडली आणि या निवडणुकीमध्ये अतिशय अल्पमतामध्ये आपला उमेदवार एकशे सत्तर मतांनी गेला, पराभव झाला. या ठिकाणी एवढंच सांगणं आहे की मोहोळ नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित जाती महिला हे आरक्षण होतं आणि या आरक्षणामधून हे सर्व उमेदवार उभारलेले होते. पण मोहोळच्या आत्ताच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आहेत यांनी आपल्या नामनिर्देशक पत्राबरोबर बेडा जंगम या जातीचं सत्तावीस मार्च दोन हजार बावीसचं कास्ट सर्टिफिकेट जोडलं आहे, जे की त्यांनी त्यांचे चुलते दीपक वस्त्रे यांच्या कास्ट व्हॅलिडिटीच्या आधारावरती दोन हजार सतरा साली जो महाराष्ट्र शासनानं जी आर काढलेला आहे की घरामध्ये जर वैधता प्रमाणपत्र झालं असेल तर कुठलाही पुरावा न देता आपण जातीचं प्रमाणपत्र आणि जात पडताळणी या दोन्ही गोष्टी करू शकता, अशा या जी आरच्या आधारावर त्यांनी हे प्रमाणपत्र काढलेलं आहे आणि ते प्रमाणपत्र त्यांनी या नामनिर्देशक पत्रावर जोडलेलं आहे. पण संबंधित प्रमाणपत्र हे आता जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती सोलापूर यांच्याकडे त्यांनी पडताळणीसाठी दाखल करून त्याची पोचपावती निवडणूक आयोगाला दिली आहे. खऱ्या अर्थानं सहा महिन्यामध्ये आता त्यांची जी जात पडताळणी होऊन
नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार.
मोहोळच्या नगराध्यक्षपदी तुमच्या उमेदवार सिद्धिताई वस्त्रे एकशे सत्तर मतांनी निवडून आल्यानंतर विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. त्यांच्या जातीच्या दाखल्याबाबत त्यांनी जात पडताळणी समितीकडं कालच तक्रार नोंदवलेली आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया असेल? आज पत्रकार दिन आहे.
प्रथमतः पत्रकार दिनाच्या सर्वांना मनापासून, सर्व पत्रकार बांधवांना, इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांना मनापासून शुभेच्छा आहेत. खऱ्या अर्थानं क्षीरसागर यांनी जी तक्रार दिलेली आहे ती तक्रार लोकांमध्ये संभ्रम निर्माण होण्यासाठी किंवा लोकांना आमचा पराजय झालेला आहे पण त्यांचा जातीचा दाखला चुकीचा आहे असं सांगण्यासाठी तक्रार दिली आहे का खरंच त्यांना आक्षेप घ्यायचा आहे? जर त्यांना खरंच आक्षेप घ्यायचा असता तर त्यांनी कुणाला सांगितलं नसतं, पूर्ण कागदपत्र गोळा केली असती. पण लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला पाहिजे, आमचा पराभव चुकीच्या दाखल्यामुळे झाला आहे असं सांगण्यासाठी त्यांनी तक्रार जी त्यांची सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्व दूर यांनी त्या ठिकाणी पसरवलेली आहे. मला आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे, की आपण आजपर्यंत ग्रामपंचायतची निवडणूक असेल, पंचायत समितीची निवडणूक असेल, जिल्हा परिषदची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल, या सर्व निवडणुका आपल्या कुटुंबातले सगळ्यांनी लढलेल्या आहेत. आणि आपल्याकडं एका जणाची जर व्हॅलिडिटी असेल, जात पडताळणी झालेली असेल तर आपण दाखवावी. एकतर आपणच चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी घुसखोरी केलेली आहे का तर आपल्याकडे जात पडताळणीच नाही. राहता राहिला प्रश्न सिद्धी वस्त्रे यांच्या जातीच्या दाखल्याबद्दल आपण आक्षेप घेतलेला आहे आणि ह्या आक्षेप निवडणुकीच्या आधी जर घेतला असता तर बरं झालं असतं, पण निवडणूक झाल्यानंतर, पराजय झाल्यानंतर नैराश्यातून या ठिकाणी आपण या ठिकाणी आक्षेप घेतलेला आहे. आणि मला त्यांना आवर्जून सांगायचं आहे की त्यांचे चुलते दीपक वस्त्रे, सिद्धी वस्त्रे यांचे चुलते दीपक वस्त्रे अर्ज केला होता आणि जात पडताळणी समितीकडे अर्ज केल्यानंतर कोर्टानं जात पडताळणी समितीला आदेश केला की यांना अशा अशा पद्धतीनं एसीचा दाखला दिला जावा. हा कोर्टाच्या आदेशानं जात पडताळ समितीनं दीपक वस्त्रे सिद्धीचे चुलते आहेत त्यांना या ठिकाणी जात पडताळणीचा दाखला मिळालेला आहे आणि हा दाखला दोन हजार सतरा का तेरा मध्येच मिळालेला आहे. आणि
नगराध्यक्षपद हे अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव असून ह्यांची जी जात आहे ती बेडा जंगम आहे. ती बेडा जंगम जात ही लिंगायत समाजामध्ये मोडली जाते आणि तो समाज ओबीसी प्रवर्गासाठी राखीव आहे, हे ग्राह्य नाही आहे. आणि असे खूप असे खूप मोठे आरोप त्यांनी ह्या माध्यमातून केलेले आहेत.
हा हा
सोशल मीडिया असू दे किंवा उद्या प्रिंट मीडिया असू दे, त्या माध्यमातून त्यांनी मोठे आरोप केले आहेत. काय तुमचं म्हणणं आहे ते?
ह्यांना निवडणूक लढवल्यानंतर विधानसभेमध्ये त्यांचा पराभव झाला आणि विधानसभेमध्ये त्यांचा पराभव झाल्यानंतर आमदार यशवंत माने यांच्याबद्दल अशाच पद्धतीनं त्यांनी अफवा उठवली होती, तक्रार केली होती. त्यांनी सांगितलं त्यांनी दोन जातीचा बेनिफिट घेतलेला आहे, त्यांनी एन टी वनचा बेनिफिट घेतलेला आहे, परत एस सीचा घेतलेला आहे, सगळं चुकीचं आहे, आम्ही अशा अशा पद्धतीनं तक्रार केलेली आहे. सर्व टी व्ही नाईनला त्या ठिकाणी बातमी आली, एबीपी माझाला बातमी आली, सर्व फक्त बातम्यापुरतंच ते मर्यादित राहिलं. यशवंत माने आमदार म्हणून पाच वर्षे त्यांनी कार्यकाल पूर्ण केला तरी देखील आज पतोर त्यांचा दाखला रद्द झालेला नाही. आम्हाला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की आपण चुकीच्या पद्धतीनं लोकांमध्ये संभ्रम, आपले पराजय झालेला, आता पराजय झाला तर कसा लपवायचा? अहो पराजय झाला तर मोठ्या मनानं आपण पराजय स्वीकारला पाहिजे आणि परत तिथनं कामाला लागलं पाहिजे. आपण पराजय जोपर्यंत स्वीकारत नाही तोपर्यंत तुम्हाला झोप नीट लागणार नाही. खऱ्या मनानं जर आपण पराजय स्वीकारला तर एका क्षणामध्ये आपल्याला झोप लागेल. पण या नैराश्यातून आपण अशा पद्धतीनं लोक लोकांमध्ये न्यायालयीन लढाई लढा. तुम्हाला तुम्ही कायदे पंडित आहात, सगळ्यांना माहीत आहे, तुम्ही कायदे पंडित म्हणून तुम्ही पाच वर्ष जिल्हा न्यायालयामध्ये जावा, परत हायकोर्टात जावा, परत सुप्रीम कोर्टामध्ये जावा. तुमचं पाच वर्षे सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आहेत आणि आमचं पाच वर्षे लोकांची सेवा करण्यासाठी जाणार आहेत, एवढंच आपल्याला याच्या माध्यमातून सांगतो.
त्यांनी जर आता जात पडताळणीनंतर कोर्ट किंवा कोल्हापूर खंडपीठामध्ये दाद मागण्यासाठी त्यांची तयारी झालेली असून तशी बातमी ऐकू येते, तुमची या बाबतीत काय भूमिका असेल?
मग आम्ही सांगितलं ना, पाच वर्ष त्यांनीच कोर्टामध्ये त्यांचा कोर्टाचा अभ्यास लय, आमचा कोर्टाचा अभ्यास कमी आहे आणि कोर्टाचा अभ्यास त्यांचा जास्त असल्यामुळं, कायदे पंडित त्यांनी असल्यामुळं त्यांनी कोर्टाचा अभ्यास करत जावा, आम्ही जनतेची सेवा पाच वर्ष करू.
कुठे तर राजकीय आरोप प्रत्यारोप आता थांबले पाहिजेत, नगरपालिका निवडणुका झाल्या असं वाटत नाही तुम्हाला? कशामुळं हे सगळं घडतंय किंवा काय कारण काय त्याच्या मागे?
<laughs> हे पराजय झाल्यानंतरच कसं काय सुचलं हेच मला कळलं नाही. पराजय व्हायच्या आधी ज्या वेळेला फॉर्म भरला होता त्यावेळेला छाननी असती, त्या छाननीत जर हरकत घेतली असती तर आम्ही समजून घेतलो असतो.
ऑब्जेक्शन.
पण कुस्ती खेळायची आणि परत पडल्यानंतर परत दुसरंच लढायचं हे चुकीचं आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.